नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार विजय राऊत. विजय राऊतजी, जनवाणीमध्ये आपले स्वागत.
धन्यवाद.
विजय राऊतजी, आज आपल्याला इथे स्टुडिओमध्ये भेटण्याचं कारण असं, निवडणुकांचा माहोल आहे. आज शेवटचा दिवस आहे. प्रचंड रंगत चालली आहे, जोरजोरात जोरदार वारे चालू आहेत निवडणुकांचे. आणि आपण आता Thane जिल्ह्यापुरतं आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. अनुषंगाने महाराष्ट्रातल्या निवडणुकासुद्धा आपण घेऊच थोडक्यात, परंतु मुख्य म्हणजे Thane जिल्हा हा जिल्हा ह्या गेल्या 2.5 वर्षांमध्ये ह्यासाठी नावाजला, कारण की विद्यमान जे मुख्यमंत्री आहेत eknath shinde हे Thane जिल्ह्यातले आहेत. तर आता जी ही निवडणूक होती ह्याच्यामध्ये जे निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं जे काही समोर राजकारण समाजकारण पुढे आलेलं आहे, त्याच्यात समोरचं चित्र जे दिसतंय किंवा माध्यमं दाखवत आहेत किंवा तुम्ही बघता आहात आणि पडद्यामागचं चित्र नेमकं काय आहे हे जरा आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायची इच्छा आहे, तर त्याचं जरा विश्लेषण आम्हाला सांगा.
गणेशजी, काय माहिती आहे का, ही निवडणूक आहे ना महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी आहे आणि हे असं आपल्याला क्लिअर चित्र दिसतं. महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत प्रमुख, महायुतीमध्ये 3 पक्ष आहेत प्रमुख. मनसे किंवा वंचित असेल, परिवर्तन आघाडी असेल, हे आणखीन बाकीचे आहेत. त्यामुळे ही निवडणूक फार रंगतदार होणार आहे. परंतु गंमत अशी आहे, ही निवडणूक Thane जिल्ह्यासाठी जेव्हा आपण बघतो तेव्हा तिथलं राजकारण फार वेगळं आहे. याचं कारण सांगतो. हा जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात कोणाचं वर्चस्व राहणार आहे ही ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे आपण पाहतो तेव्हा एक लक्षात घ्या, महायुतीच्या मध्ये असणारे जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा फारसा ताळमेळ असल्याचं दिसत नाही आहे. उलट महाविकास आघाडीचं चित्र बरं असल्यासारखं दिसतंय. एकीकडे मनसे shiv sena भाजपा युतीच्या बरोबर असली तरी ती मैदानात उतरलेली आहे आणि मनसेच्या विरोधात शिंदे गटाचाही उमेदवार आहे किंवा शिंदे गटाच्या उमेदवाराच्या विरोधात मनसेचाही उमेदवार आहे.
त्यामुळे ना मतदार आता संभ्रमित होणार आहेत की आपण नेमकं कोणाला, महायुतीच्या बाजून जायचं, महाविकास आघाडीच्या बाजून जायचं का मनसेच्या बाजून जायचं, हा सगळा गोंधळ मतदारांमध्ये झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यात ही लढाई भाजपा वर्सेस shiv sena अशीच मला दिसते.
या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला जे चित्र दिसले त्याच्यामध्ये ठाणे जिल्हा आज जरी हा एक पूर्वी ग्रामीण भाग होता, आज प्रचंड शहरीकरणाचा वेग या ठाणे जिल्ह्याने पकडला आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं नेमके कोणते कोणते प्रश्न या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं माध्यमांनी उचलले किंवा लोकांनी उचलले असं तुम्हाला वाटतं?
मी तुम्हाला सांगू का की ठाणे जिल्हा हा राज्यातला सर्वात मोठा नागरीकरण झालेला जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये 3 लोकसभेचे मतदारसंघ आहेत, 18 vidhansabha आहेत, 6 महापालिका आहेत, 2 नगरपरिषद आहेत आणि 2 नगरपंचायती आहेत. त्यापैकी शहापूर, मुरबाड हे थोडेसे आदिवासी बहुल किंवा भिवंडी ग्रामीण हे थोडेसे ग्रामीण भाग असलेला विभाग आहे. बाकी इतर सगळ्या शहरांचं मोठ्या प्रमाणावर नागरीकरण झालेलं आहे. आणि गंमत अशी आहे, संपूर्ण ठाणे जिल्हा हा मुंबईवरती अवलंबून आहे नोकरीसाठी, आणि मुंबईला पाणी जर हवं असेल तर ते ठाण्यावरती अवलंबून आहे. गंमत अशी आहे की मुंबईतला लोकांना आपण पाणी पुरवतो, पण त्या ठाणे जिल्ह्यातल्या शहरांना पाण्याची अडचण आहे. म्हणजे पाणी पुरवठ्याची समस्या मोठी आहे. आणि याकडे म्हणजे कल्याण डोंबिवलीला स्वतःचं धरण नाही, ठाणे महापालिकेला स्वतःचं धरण नाही, मीरा भाईंदर महापालिकेला स्वतःचं धरण नाही, उल्हासनगर महापालिकेला स्वतःचं धरण नाही आहे. फक्त नवी मुंबई महापालिकेला मोरबे धरण हे स्वतःचं धरण आहे, परंतु ते सुद्धा पाणी नवी मुंबईला भविष्यात पुरेल की नाही अशी परिस्थिती आहे. याचा अर्थ की भविष्यामध्ये ठाणे जिल्ह्याला पाण्याची मोठी गरज आहे. त्यामुळे या भागात आणखी किमान 2 तरी धरणं व्हायला पाहिजेत, तरच ठाणे जिल्ह्याची तहान भागवली जाईल आणि नंतर भविष्यात फार मोठ्या पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. परंतु ही निवडणूक लढवणाऱ्या कोणत्याच राजकीय पक्षाने या मुद्द्याकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, ठाण्यापर्यंतचा म्हणजे मुंबई आणि ठाणा काय वेगळं नाही आहे. मुंबईच्या तुलनेने ठाण्याचा बऱ्यापैकी विकास झाला आहे, पण ठाणा पलीकडचा जो भाग आहे त्या परिसराचा त्या तुलनेत अजिबात विकास झालेला नाही आहे. कनेक्टिव्हिटीच्या नावाखाली अनेक रस्ते जरी कामं सुरू असली तरी तुम्हाला गंमत सांगतो, रेल्वे सेवा बंद पडली ना तर पर्यायी समांतर रस्ता नाही आहे. म्हणजे 25 वर्षापूर्वी कल्याण डोंबिवली कोपरमार्गे डायरेक्ट रेतीबंदर मुंब्रा असा रस्ता करावा अशी मागणी होती, त्याचं सर्वेक्षण झालं होतं, परंतु अजूनही तो रस्ता कागदावरती आहे. म्हणजे हा रस्ता व्हावा असं इथल्या लोकप्रतिनिधींना का वाटत नाही आहे? ती गरज आहे. तो रस्ता जर झाला ना तर कल्याणपासून ठाण्यापर्यंत जाणारे जी लोकं आहेत, ज्यांना सकाळी जायचं असतं महत्त्वाच्या कामासाठी, नोकरवाले नाही, इतर कामासाठी जाणार असतात, ते त्या गर्दीत तर किमान जाणार नाहीत ना, ते बाय रोड जाऊ शकतील. परंतु याचा विचारसुद्धा केला जात नाही आहे. मानकोली ब्रिज झाला आहे, पण तिथे गंमत अशी आहे, 6 पदरी रस्ता येतो आणि डोंबिवली शहराअंतर्गतले रस्ते दुपदरी आहेत.
बरोबर.
म्हणजे गंमत अशी आहे की तो ट्रॅफिक जो येतो त्याच्यामुळे डोंबिवली वेस्टची मोठ्या प्रमाणावरती कोंडी होते. आज तुम्ही डोंबिवली शहरात बघितलं तर डोंबिवली असो की कल्याण असो, अगदी कल्याण शीळ रस्तासुद्धा इथे सुद्धा ट्रॅफिकची कोंडी होते. म्हणजे एवढं मोठं ट्रॅफिक वाढलं आहे, त्या तुलनेत आपल्याकडे रस्ते नाहीत. ते रस्ते होण्याची गरज आहे, रस्त्यांचं रुंदीकरण होण्याची गरज आहे. परंतु गेल्या 25 वर्षात कल्याण डोंबिवलीतल्या रस्त्यांचं रुंदीकरणच झालं नाही. म्हणजे आपण जेव्हा लोकप्रतिनिधी निवडून देतो ना, ते आपली अपेक्षा असते की आपल्या मूलभूत ज्या गरजा आहेत, म्हणजे रस्ते चांगले हवेत, पाणी आपल्याला हवं आहे, त्याचप्रमाणे रुग्णालय सेवा चांगली पाहिजे, किमान किमान गरिबांच्या मुलांसाठी चांगल्या शाळा पाहिजेत. डोंबिवलीकर, कल्याणकर किंवा इथला ठाणा पलीकडचं सुद्धा लोक किंवा ठाणे जिल्ह्यातले लोकंसुद्धा फार काय अपेक्षा करत नाही सरकारकडनं, पण या मूलभूत सोयी सुविधासुद्धा परिपूर्णरित्या मिळत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कल्याण डोंबिवलीला एकही सरकारी रुग्णालय नाही आहे. महापालिकेची रुग्णालय आहेत, परंतु ते त्याला दवाखाना म्हणावं इतकंच आहे, कारण तिथे फक्त गोळ्या, औषध आणि इंजेक्शन मिळतं, फार मोठ्या शस्त्रक्रिया होत नाहीत. म्हणजे अगदी कधी कधी अडलेला बाळंतिणीलासुद्धा शिफ्ट करावं लागतं, अशी पाळी येते. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं की इकडची आरोग्य व्यवस्था कशी आहे. म्हणजे ह्या प्रश्नांकडे इथला लोकप्रतिनिधी का लक्ष दिलं नाही? त्यामुळे मतदारांनी आता जागरूकपणाने ना या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे. आणखीन एक गंमत सांगतो की ठाण्यापलीकडचा जो भाग आहे, कल्याण असेल, डोंबिवली असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर, अगदी कर्जत कसाऱ्यापर्यंत सगळी लोकं हे चाकरमणी नोकरीसाठी मुंबईला जातात.
डोंबिवलीच्या कल्याणच्या स्टेशनवरती तुम्ही चढू शकत नाहीत, सकाळी संध्याकाळी उतरू शकत नाहीत, एवढी प्रचंड गर्दी असते. नवख्या माणसाला तर अजिबात म्हणजे प्रवास करायचीच भीती वाटते. एवढी वाईट परिस्थिती आहे की रोज या प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांपैकी एखाद दुसरा माणूस लटकून जात असताना खाली पडतो, तो जीवाला मुकतो. असे किती तरुणांचे बळी गेल्या काही वर्षात झालेत, पण ह्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं नाही आहे. 5वी 6वी लाईन झाल्यावरती गाड्या वाढतील असं सांगितलं गेलं. काय झालं? गाड्या वाढल्या नाही आहेत. 5वी 6वी लाईन फक्त मेल एक्सप्रेससाठी ठेवलेली आहे. अहो, ज्यावेळेला ती मेल एक्सप्रेस नसतात त्या मार्गावरती, तेव्हा तुम्ही सकाळच्या पीक अवर्सला, संध्याकाळच्या पीक अवर्सला तिथे त्या मार्गावरती रेल्वे चालवा ना. ठीक आहे, आता कल्याण ते कुर्ला तरी तुम्हाला चालवता येईल, किमान तेवढा लोड कमी करता येईल, परंतु तेही केलं जात नाही. ज्या आपल्या जनरल गाड्या चालायच्या 15 डब्याच्या 12 डब्याच्या, त्याच्यामध्ये वाढ न करता त्याच्यातल्याच काही डब्यांचं AC गाड्यांमध्ये रूपांतर केलं गेलं आहे. म्हणजे जो सर्वसामान्य चाकरमनी आहे, ज्याला ACचा प्रवास परवडत नाही, त्याने काय करायचं याचा कुठे विचारच होत नाही आहे, कारण ACचं भाडं हे परवडणारच नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गोष्ट अशी की दिवसेंदिवस प्रवाशांची गर्दी वाढते, त्याला पर्याय काय? रेल्वे प्रशासन म्हणते की आत्ता ह्याच्यापेक्षा जास्त गाड्या वाढवूच शकत नाही. तुम्ही रात्री 8 नंतर ठाण्यावरून लोकल पकडू शकत नाही कल्याण डोंबिवलीला येण्यासाठी, एवढी प्रचंड गर्दी ठाण्यात असते. मग याला पर्याय काय? बघा, मुंबईमध्ये रेल्वेला पर्यायी वाहतूक व्यवस्था आहे, बसेस आहे, टॅक्सीज आहे, रिक्षाज आहे, सार्वजनिक व्यवस्था आहे. ठाण्यापर्यंत ती व्यवस्था चांगली आहे. त्याच्यानंतर आता मेट्रोची सेवा झालेली आहे. ठाण्यातल्या नेत्यांनी घाटकोपरपासून ठाण्यापर्यंत येणारी मेट्रो ही कासारवडवलीपर्यंत नेली. आमच्या इथले कल्याण असो, डोंबिवली असो, अंबरनाथ असो, उल्हासनगर असो, अगदी बदलापूरपर्यंत असो, इथले लोकप्रतिनिधी काय करत होते? त्यांना का नाही आणता आली? जर घाटकोपरपासून ती मेट्रो सरळ आली असती कल्याणपर्यंत, तर रेल्वेवरचा ताण कमी झाला असता आणि बऱ्यापैकी लोकांना दिलासा मिळाला असता. पण एकाही आमदाराने, एकाही खासदाराने याबाबत कधीच आवाज उठवला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता सांगतात भिवंडी ठाणे कल्याण मेट्रो, तळोजा कल्याण मेट्रो, ही मेट्रो लोकांची मागणी होती का? तर अजिबात नाही. लोकांची मागणी काय होती? पहिल्यांदा रेल्वेला समांतर अशी मेट्रो सेवा व्हावी की रेल्वेचा ताण कमी व्हावा, प्रवाशांना सुखकर प्रवास मिळावा. पण ही जी मेट्रो केली गेली ती बिल्डर लॉबीसाठी केली गेली असा जो आरोप होतो आहे त्याच्यामध्ये तथ्य वाटावं अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे हा प्रश्न आहे ना रेल्वेच्या प्रवाशांचा, हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे आणि मतदारांनी ना मतदान करताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
राऊतजी, तुम्ही आता बऱ्याच जो समस्यांचा पाढा नेमका या ठाणे जिल्ह्यामध्ये जरी शहरीकरण झालेलं असलं तरी काय काय समस्या आहेत याचा एक पाढा तुम्ही वाचलात, याच्यावर तुम्ही प्रकाशझोत टाकलात. तर हे तर समस्यांबाबतचं झालं, परंतु इथलं आपण आता थोडंसं राजकारणाविषयी पण सांगा की इथे इतक्या समस्या आहेत तरीसुद्धा शहरीकरणाबरोबर भाजप आणि शिवसेना यांचं प्राबल्य सातत्याने ह्या जिल्ह्यावरती टिकून आहे. जे एकेकाळी काँग्रेसची सत्ता होती या जिल्ह्यावरती, ती हळूहळू नष्ट होऊन भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने शिरकाव केला आणि आता तिथे आपला एक अभेद्य गड तयार केलेला आहे. तर आता ह्या संपूर्ण पुन्हा एकदा निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं नेमकं तुम्हाला सत्ता प्राबल्य काय वाटतं आणि इकडचं या जिल्ह्यातलं राजकारण थोडक्यात जरा प्रेक्षकांना समजून सांगा.
ठाणे जिल्ह्यातला आपण शहरी भाग बघितला ना, एक 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, तर तेव्हा सगळीकडे काँग्रेसचं बऱ्यापैकी प्राबल्य होतं. सगळं शहरी भाग असो, ग्रामीण भाग असो. 25 एक वर्षापूर्वी साधारणतः शिवसेना आणि आनंद दिघेंना यांनी ठाण्यातल्या, म्हणजे ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, या सगळ्या भागामध्ये बऱ्यापैकी काम केलं आणि ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, अगदी उल्हासनगर महापालिकासुद्धा त्यावेळी शिवसेनेने ताब्यात घेतलेली होती. त्यावेळेला भाजपा फारसं नव्हतं. भाजपाचं जे काय प्राबल्य होतं ते डोंबिवली विभागातच काय थोडंसं होतं आणि ठाण्याच्या जुन्या शहरी भागात मर्यादित होतं. बाकीच्या ठाण्याच्या ग्रामीण भागात निश्चितपणे भाजपाचं काम होतं, परंतु राजकीय अस्तित्व तसं नव्हतं. गेल्या 25 वर्षात म्हणतात ना की पुलाकरून बरंच पाणी वाहून गेलं आहे, राजकारण बदललं आहे. मी कधी कधी त्याची व्याख्या आपण करायला गेलो तर ते टीकात्मक होईल, मी त्याच्यावरती नाही बोलणार. परंतु राजकारणाचा हा प्रवाह इतका गढूळ झाला आहे की लोकांना आता तो वीट यायला लागला आहे.
शिवसेना भाजपा युतीचं गेल्या 25-30 वर्षापासून इथे प्राबल्य नक्की आहे. मग विकासाची अपेक्षा कोणाकडनं करायला पाहिजे? त्यांचेच आमदार, त्यांचेच खासदार, त्यांचेच नगरसेवक तेच निवडून येत होते ना. मग या समस्या राहिल्या का? सोडवल्या नाहीत असं चित्र दिसतं. आत्ताही गेली म्हणजे याच्यापूर्वीची 5 वर्ष देवेंद्र फडणवीस असताना शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं. आत्ताही शिवसेना भाजपा युतीचं सरकार आहे. म्हणजे 7.5 वर्षाचा काळ सुमारे राज्यावरती शिवसेना भाजपा युतीचं सरकार आहे. या सरकारमधले बडे मंत्री याच जिल्ह्यातले आहेत, 2.5 वर्ष मुख्यमंत्री याच जिल्ह्यातले आहेत. कामं नाही झाले अशातला भाग नाही आहे, पण ते मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काय महत्त्वाचे विषय आहेत ते राहिलेत ना हो. आणि दुसरी गोष्ट काय झालं आहे, ठाणे जिल्ह्यात शिवसेना भाजपा युती मजबूत आहे असं हे वरवरचं चित्र आहे. अंतर्गत ना दोघांची एकमेकांवरती कुरघोडी करण्याचं राजकारण हे कायम चाललेलं असतं. नव्हे तर माझं असं ठाम मत आहे की ठाणे जिल्ह्यात शिवसेना भाजपाची वर्चस्ववादाची लढाई सुरू आहे. जिल्ह्यावरती सत्ता कोणाची किंवा जिल्ह्यात मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण, असंच सगळं चाललेलं आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असाल की 2015ची निवडणूक बघितली असेल, शिवसेना भाजपाने स्वतंत्र निवडणूक लढवली होती, दोघेही सत्तेत असताना सुद्धा. परंतु गंमत अशी आहे की शेवटी शिवसेना इथे मोठा भाऊ ठरला कल्याण डोंबिवलीमध्ये, भाजपा 2 नंबरला गेला. आज जर तुम्ही ठाणे जिल्ह्याचं चित्र बघाल तर ठाणे जिल्ह्यामध्ये 3 लोकसभा मतदारसंघ आहेत. 3 लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार खासदार आहेत ते आत्ता 2 आहेत आणि दोन्ही शिवसेनेचे आहे. पूर्वी तीनपैकी 2 शिवसेनेचे आणि एक भाजपचा भिवंडीचा होता. यावेळेला भिवंडीची जागा पडली, म्हणजे लोकसभेमध्ये खासदारांचं बलाबल बघितलं तर सर्वात मोठा भाऊ शिवसेना आहे, भाजपा झिरो झाला आहे. राहिला आता vidhansabha, विधानसभेच्या 18 जागा आहेत.
18पैकी 8 आमदार हे भाजपाचे आहेत आणि 6 शिवसेनेचे आहेत. म्हणजे इथे भाजपा मोठा भाऊ आहे. गंमत अशी आता की एकेकाळी ठाणे आणि शिवसेना हे एक समीकरण होतं. म्हणजे लोक म्हणायचे ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचे ठाणं, ते केवळ शहरापुरतं असं नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यापुरतंच ते म्हटलं जायचं. पण आत्ता भाजपला कळलं आहे की आपली ही ताकद वाढलेली आहे. भाजपा आता नमतं घेण्याच्या कोणत्याही भूमिकेत राहत नाही. या निवडणुकीत सुद्धा तुम्हाला एक चित्र बघायला मिळेल की महायुती म्हणून ते आत्ता प्रचारात सामोरं जाताना एकत्र जात आहेत खरे, प्रत्यक्षात त्यांची लढाई वेगळी आहे की या जिल्ह्यावरती वर्चस्व कोणाचं राहील आणि यातूनच ना पाडापाडीचा खेळ सुरू होणार आहे जो महाविकास आघाडीमध्ये नाही आहे. तुम्हाला एक गंमत सांगतो, एक उदाहरण तुम्हाला सांगतो. कल्याण पूर्वेची जागा, तिथे जे गणपत गायकवाड आमदार होते ते 3 वेळा निवडून आले होते, 2 वेळा अपक्ष, एकदा भाजपा. आता त्या गोळीबाराच्या घटनेनंतर ती जागा शिवसेनेने क्लेम केली, भाजपाने ती सोडली नाही आणि शेवटी शिवसेनेने असं म्हणावं लागलं की गणपत गायकवाड किंवा त्यांच्या कुटुंबात कोणालाही उमेदवार देऊ नका, तरच आम्ही काम करू. आज काय, गणपत गायकवाडांच्या पत्नीला उमेदवारी दिली, शिवसेनेतली मंडळी नाराज आहेत, परंतु युती धर्म आहे, सांगायचं कोणाला? मग ते दाखवण्याचं चित्र, म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असं म्हणतो आपण, तसं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे त्या निवडणुकीत काय होईल हा भाग वेगळा. अशाच प्रकारचं अनेक ठिकाणी दिसतंय.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं आहे की हा जो युती धर्म आहे हा ठाणे जिल्ह्यात दाखवण्यापुरता राहिलेला आहे.
हा फक्त ठाणे जिल्ह्यातच नाही आहे, अख्ख्या महाराष्ट्रात हेच चित्र आहे.
अच्छा.
तुम्हाला सांगतो, जवळजवळ 150 जागा भाजपा लढवते आणि 70 एक 80 जागा काहीतरी मला वाटतं शिवसेना लढवते. भाजपचे 78 बंडखोर उमेदवार उभे आहेत, मग ते कोणाच्या विरोधात उभे आहेत?
shiv sena शिंदे गटाच्या विरोधातही उभे आहेत, ajit pawar गटाच्याही विरोधात उभे आहेत
आणि भाजपच्याही उभे आहेत.
आणि मनसेच्या विरोधात सुद्धा उभे आहेत,
अच्छा, ओके.
भाजपच्या विरोधातही उभे आहेत. म्हणजे ह्या सगळ्यामध्ये नेमकं चाललंय काय? ही महायुती खरंच एक दिलाने एका ताकदीने लढते का, असं चित्र अजिबात नाही आहे. म्हणजे आत्ता सर्वे रिपोर्ट जेव्हा आपण बघतो तेव्हा खूप काटेकी टक्कर आहे असं वगैरे चित्र दिसतं. पण तुम्हाला गंमत सांगतो ना की आत्ता 2 दिवस झालेत, मोदी शहांच्या जाहीर सभा महाराष्ट्रातल्या नाहीत, याचा सिग्नल हा बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचला आहे. मोदी शाह का शेवटच्या टप्प्यात ते का प्रचार सभा घेत नाही आहेत?
किंवा एकूणच त्यांच्या सभा खूप कमी झाल्या, परंतु हा प्रयोग त्यांनी हरियाणात पण केला होता, सभा कमी करण्याचा.
हां, परंतु शेवटच्या टप्प्यात नाही, त्यांनी सभा केल्या. त्यामुळे ही निवडणूक फार रंगतदार होणार आहे. या निवडणुकीत काय होईल हे आता कोणी सांगू शकणार नाही. ही जरी वस्तुस्थिती असली तरी यानंतरची आणखीन म्हणजे मुख्यमंत्री कोण याची लढाई सुद्धा आहे,
दोन्हीकडे आहे ती.
ती दोन्हीकडे आहे. म्हणजे एकीकडे महाविकास आघाडीने तर त्यांचा मुख्यमंत्र्याचा चेहरा कोणी सांगितलंच नाही, परंतु शिवसेनेकडनं म्हणजे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेकडनं ते प्रोजेक्ट केलं जातं की आमचं सरकार आल्यानंतर, आमचं सरकार आल्यानंतर, तेव्हा ते ज्या पद्धतीने बोलतात तेव्हा ते मुख्यमंत्रीच होणार आहेत याच आविर्भावात बोलत असतात.
uddhav thackeray
महायुतीमध्ये अमित शहाने तर सांगून टाकलंय की पुढचे मुख्यमंत्री चर्चा करून निवडून देऊ, परंतु त्यांनी सिग्नल दिलाय की देवेंद्र फडणवीसच असतील.
चर्चा करू. हां, पण विनोद तावडेंनी मला एक तुम्हाला ह्याच्यात करायचं, विनोद तावडेंनी कार्यक्रमात सांगितलं की कदाचित आम्ही नवीन चेहरा पण देऊ मुख्यमंत्रीपदाचा.
हो, असू शकतं.
म्हणजे त्यांना कोणाकडे कोणाला सूचित करायचं होतं माहीत नाही.
म्हणजेच काय की नवीन चेहरा देऊ म्हणजे जुना चेहरा eknath shinde नाही, जुना चेहरा देवेंद्र फडणवीस नाही.
नाही, अजित पवारही नाही.
म्हणजे हे
<laughs>
म्हणजे निवडणुकीनंतर राजकीय समीकरणं पूर्ण बदलतील. जसं 2019 मध्ये निवडणुकीपूर्वी वेगळं होतं आणि असं काहीही होऊ शकतं. आणि हल्ली कोणाला ताळतंत्र राहिलेलं नाही, निष्ठा तत्व काही राहिलेलं नाहीत. कोणताही पक्ष कोणताही उमेदवार कोणाकडे जाईल. त्यामुळे लोक आत्ता म्हणायला लागलेत की आमचे आमदार खासदारच विकले जात आहेत, फुटले जात आहेत, तर आम्हाला त्यांनी काय सांगावं की तुम्ही आम्हालाच मतदान करा म्हणून.
म्हणजे इतकी लोकं आता हुशार झालेली आहेत, लोकं काही कमेंट करत नाहीत, काही बोलत नाही आहेत, पण लोकं यावेळी योग्य प्रकारे ते त्यांची म्हणजे मतदान जिथे करायचं आहे तिथे करतील असं एकंदरीत दिसतंय.
एक शेवटचा आपण आता मुलाखतीच्या प्रश्नाकडे येऊया की लोकसभेला एक नॅरेटिव्ह सेट झालं होतं की हे संविधान बचाव. तर maharashtra एक नॅरेटिव्ह भाजपने आत्ता शेवट शेवट क्षणी सेट केलेला आहे, ते म्हणजे एक कटेंगे एक रहेंगे तो कटेंगे, हां एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे.
एक है सेफ है, कटेंगे तो बटेंगे.
तर अगदी आता शेवट शेवटी महाविकास आघाडीने अनाजी पंत च्या नावाची एक टूम आणलेली आहे अगदी शेवटच्या क्षणाला, की अनाजी पंताला म्हणून कसं त्याने महाराष्ट्राची संभाजीराजांच्या करतात. तर अशी अजून कुठल्या नेरेटिव्हवर ही निवडणूक आहे का झालेली?
नाही, भाजपाने नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे ते योगी आदित्यनाथ यांनी एका सभेमध्ये म्हटलं होतं बटेंगे तो कटेंगे, आणि नंतर त्याच लाईनवरती मोदी म्हणाले होते एक आहे तो सेफ आहे. परंतु ही निवडणूक देशाची नाही आहे, ही निवडणूक महाराष्ट्राची आहे. आणि महाराष्ट्रात असं हिंदू मुस्लिम असं काही वातावरण गेल्या काही महिन्यातसुद्धा नाही आहे. त्यामुळे हा जो नॅरेटिव्ह सेट करण्याचा भाजपचा प्रयत्न होता तो पूर्णपणे फसला आहे. त्यामुळे इव्हन एवढंच नाही की त्या कटेंगे त्या बटेंगेला ajit pawar, पंकजा मुंडे यांनीसुद्धा विरोध केला. इव्हन अगदी अशोक चव्हाण यांनी विरोध केला. नितीन गडकरी यांनी तर त्याच्यावरती बोललं की हे चुकीचं आहे म्हणून.
हात जोडले
म्हणजे त्यांच्याच लोकांनी विरोध केला. त्याच्यामुळे त्या कटेंगे त्या बटेंगे ही जे काही नेरेटिव्ह सेट करत होते ते BJP पूर्णपणे बॅकफूटवरती गेलेली आहे. दुसरी गोष्ट की शिवसेनेकडनं जो नॅरेटिव्ह सेट केला जातो तो तुम्ही म्हणतो त्याप्रमाणे अनाजी पंत तो केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून केला जातो आहे. आणि दुसरी गोष्ट की ही निवडणूक महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या अस्तित्वाची, महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. ही निवडणूक गुजरातची नाही. हा नॅरेटिव्ह शिवसेनाकडून म्हणजे उद्धव ठाकरेकडनं सेट केला जातो आहे.
म्हणजे महाराष्ट्र धर्म असं त्या महाविकास आघाडीने त्याला एक नाव दिलेलं आहे, त्या महाराष्ट्र धर्मच्या नावाची निवडणूक आहे असं आहे.
Yes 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 yes.
धन्यवाद विजयजी, आपण आता या शेवटाकडे आलेलो आहोत. तर संपूर्ण ठाणे जिल्ह्याचं आणि थोडक्यात महाराष्ट्राचं एक साधारणतः चित्र काय असेल हे तुम्ही आपल्या प्रेक्षकांना उलगडून दाखवलं.
प्रेक्षकांनी आता मतदारांनी सुज्ञपणे आपला विचार करायचा आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला म्हणजे उद्यापासून आता आचारसंहिता लागू होईल, तर सर्वांनी मतदान जरूर करा असं जनवाणीकडनं मी आवाहन करतो. आणि राऊतजी, तुम्ही जनवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात, आपली बहुमूल्य जे तुम्हाला आज स्थानिक जे एक पत्रकार म्हणून तुम्हाला जे काही चित्र समोर दिसलंय ते एक छान सुंदर विश्लेषण करून आमच्या प्रेक्षकांना सांगितलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.